अं, बाई ज्योती, झाली का मग तयारी हा मकर संक्रांतीची? अं, कुठे गेली बा? हा, हो नाही, अं, झाली पूर्ण तयारी झाली माझी. अं, मी तिळगुळ वगैरे पण कालच रात्री काढून घेतलेला आहे आणि ते वाणाचं सामान पण आणून घेतलेलं आहे मी कालच. सर्व तयारच आहे मला वाणगींचं सामान वगैरे आणि लड्डू पण बनवलेले आहे मी. हां, आज अं, मकर संक्रांती आहे ना, तर मग आपल्याला लड्डू वगैरे मला वाटावं लागते ना. हां, सुहागन स्त्रियांना अं, लड्डू वगैरे देऊन, हां, वानगीन देऊन थोडंसं हळदी कुंकू लावावं लागेल ना. पाच सहावासीना वाण द्यावं लागेल ना आज मला. हा, हो बाई, हा सवासिनीला देजो आज पाच वाण. हा, मग मोठं हळदी कुंकू नंतर करू आपण. हा, आता आज पहिले म्हटलं पाच सवासिनीच्या पहिले म्हटलं अं, आपल्या घरातल्या देवीले वाण देशील पहिले. हा, अं, पहिले देवीची ओटी भरशील म्हटलं, त्यानंतर मग अं, तुळशीला वाण देजो. हा, आणि मग सगळ्यांले अं, पाच सवासिनींच्या घरी जाऊन अं, देऊन देजो वाण मग. हा, अं, कमला सुनील दे, हा, आणि आपली गीताबाईची सून अं, गीताबाईले आणि मला देऊन देजो वाण. अशा पाच जणी येऊन जातो आम्ही, आहे की नाही बरं? अं, हो नाही, तशीच करते मग मी, तशीच करते मी. आणि आज अं, आपण पुरणपोळी वगैरे नंतर बनवू दुपारी जेवण. आज सकाळी मिक्स खिचडी बनवून घ्या. खिचडीचा मान असते आज म्हणतात बाई. हां, मकर संक्रांतीच्या दिवशी म्हटलं अं, खिचडीचा मान असते. व्हेजिटेबलची खिचडी, आलू गोबी मटर केली असेल ना खिचडी तर सकाळी सकाळी. मग आज आपण सगळे खिचडीच खाऊन घेऊ.
काय चालू आहे बाप्पा सासूच्या गोष्टी? हा, काय चालू आहेत बाप्पा गोष्टी एवढ्या? हा.
काय नाही रे गोल्या, तेच आमचं हां मकर संक्रांती चालू आहे बाबा, तयारी धुमधाम मकर संक्रांतीची. हा, तिळगुळ वाटायचं कधी, हा वानं घेणं बायांना द्यायला लागेल ना पाच आज दरवर्षीप्रमाणे. हा.
आता बाप्पा बायांले तर देसा ना देसा, पण आम्हाला तर द्या घरच्या माणसांले. हा, देऊन द्या ना आम्हाला लड्डू, एक एक लड्डू देऊन द्या. हा, बाबाले मले. हा, दे ना बा. हा, अय ज्योती, दे ना लड्डू गिड्डू बाप्पा. हा, कालपासून कुरवली लड्डू, दे ना लड्डू गिड्डू, तिळगुळ दे ना आम्हाला.
हो हो, आता मी अं, देवी मातेला देऊन देते आधी. हां, ते वाण द्यावं लागते मला देवीला आधी आणि लड्डू वगैरे ठेवून देते तिथेच मी. तिळगुळ देवीला देते आधी, मग अं, सगळ्यांना दे देणं स्टार्ट करून देते तिळगुळ. हा. हो बाई, जाय मग तू लवकर कर. हो आई, हो हो. अं, आले का तुम्ही? अं, बापा, अं, भाऊजी आले होते, मनोहर भाऊजी आले सोबतच. चांगलं केलं बाप्पा, आले घरी आमच्या, चांगलं केलं.
बापा रे वहिनी, हा तुम्ही तर बाप्पा आमच्या स्वागतसाठी लड्डू घेऊन उभ्याच आहे बाप्पा. हा, मकर संक्रांतीचे लड्डू, बाप रे बाप, वाटलं नाही बा. हा, आम्हाला वाटलं मागा लागेल बापा लड्डू आम्हाला. हा, तुम्ही तर उभेच आहे बापा दरवाजावर लड्डू घेऊन. हा, देराच्या स्वागतासाठी उभे आहे वाटते बा.
हा बाप्पा, हा आज अं, तिळगुळ द्या लागते आणि गोड गोड बोला लागते. हा अं, घ्या ना बाप्पा तिळगुळ घ्या आणि बारा महिने गोड गोड बोला बाप्पा. हा, असं नाही की तिळगुळच खाऊन गोड बोलायला लागते. हा, तसंही बोलायला लागते गोडच. हा, अं, कुठं कुठं कडूही बोलायला लागते, कुठं कुठं गोडी बोलायला लागते, आहे की नाही बरं? हा, असं बोलून चालत नाही फक्त तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हा, कधी माणसानं चांगलंच बोला. हा, थोडंसं बोला पण चांगलं बोला. हा.
हो बापा वहिनी, बरोबर बोलल्या तुम्ही. हा बापा, आमच्याकडून तुम्हाला अं, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा.
हा बाप्पा, आमच्या इकडून बी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा.
हॅलो, नमस्कार. कशा आहे यूट्यूब परिवार? हा, चांगलेच असाल. अ, आज आपली मकर संक्रांती, आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. हा, तर आज आहे सूर्य उपासनेचा दिवस. हा, त्यासोबतच आज अ, सूर्यनारायण हे मकर राशीमध्ये उतरतात, त्यामुळे आज अ, अ, हे मकर संक्रांतीचा सण आपण साजरा केला जातो. आजपासूनचही म्हणता जाते. हा, आता कसं हिवाळ्यामध्ये अ, दिवस हा मोठ लहान असतो आणि रात्रीही मोठी असते, पण आजपासून असं म्हणणं असते की आजपासून तीड दीड दिवस हा वाढतो. हा, आणि मकर संक्रांतीच्या आमच्या पुऱ्या टीमकडून आणि आमच्या पुऱ्या श्रीरंगपुराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा, तिळगुळ घ्या आमच्या ऐकून बाप्पा आणि नेहमी गोड गोड बोला. हा, आणि चांगले खुश राहा बाप्पा आणि आमचं चॅनल असंच पाहत राहा. आणि त्याचबरोबर आज आहे मकर संक्रांतीचा दिवस, आज आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा, असे चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.
हो बाप्पा, हा आमच्या गुणी तुम्हाला हा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा, आणि बापा आमच्या शेवंता वहिनीचं चॅनल सबस्क्राईब करून घ्या बा. हा, पहिले सबस्क्राईब करून घ्या, तिळगुळ बी घेऊन घ्या आमच्या इकडून आणि शुभेच्छाही घ्या. आणि फक्त आम्हाला बापा एक सबस्क्राईब देऊन द्या तुमच्या इकडून. व्हिडिओ पाहून खाली जाऊ नका, सबस्क्राईब नक्की करा चॅनल. चला मग पाहत राहा व्हिडिओ. एकदा पुन्हा अं, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडूनही तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
अं, बाई ज्योती, अं, देवी माताला दिलं का वाहना? अं, केली का पूजा वगैरे, खण वगैरे दिला देवीला ठेवला, पूजा केली तू? अं, हो आई, मी वाण वगैरे पण दिलं देवीला, अं, तुळशी मातेला पण दिलं आणि सर्व पूजा वगैरे झाली माझी. चला आपण अं, त्या यांच्याकडून अं, गीता काकूच्या इथं, सुशीला काकूच्या इथं जाऊ आणि त्यांना हळदी कुंकू देऊन येऊ आणि तिळगुळ पण देऊन येऊ. हो चल बाई चल, मग आपण येऊ. हा अं, गल्ल्याचे बाबा, मग आम्ही येतो बरं. हां, गावात मी येतो म्हटलं, अं, सवासीन आणले हळदी कुंकू देऊन आणि तिळगुळ देऊन येतो म्हटलं आम्ही. तोपर्यंत राहा तुम्ही घरी. हा, अं, खिचडी आहे पाहिजे, गॅस बंद करून टाकजा ना. अं, येतो जाईन बातच मग ताटं वाळू. भाऊजी तुम्ही बसा मग आता. हां, मगच जा आता, खिचडी खिचडी खाऊनच जा बाबा आमच्या घरून. हा, बातच येतो आम्ही पंधरा वीस मिनिटात. हा
हा हो वहिनी, आता तुम्ही म्हटलं बाप्पा तर थांबून जातो. हा, खिचडी खाऊनच जातो. बसतो ना आम्ही. हा, बसतो आम्ही, बसतो. अ बिचारे शेवंता, लवकर यायचो बरं. हा, नाही तर बसशील तिथं गप्पा ठोकत. हा, तू एक बार बसली ना म्हटलं तर एका जाऊन उठत नाही बरं. हा अ, पोरी ज्योते पाहिजे ती सासू. हा, जे गोष्टी करते बिचारी की उठत नाही एका जागेहून. लवकर येजो बिचारे. हा, मग आम्हाला जेवण गावण करून मस्त आता पतंगही उडवायची आहे ना आज. हा, आता टेरेसवर जातो आम्ही, मग पतंग इथं उडवतो. थोडं खाल्लं गिल्लं पिल्लं की जोर येते. हा, मग आम्ही काही जेवत नाही चार वाजे लोक.
हो ना बाप्पा, येतो ना बाप्पा. आता काय दोन बाया येतो, चार बाया भेटल्या बोलायला लागते दोन शब्द, तरी मी कोशिश करेन लवकर येऊन जायची.
काय कोशिश करशील फक्त एवढं बोलून मी तुला सांगून बी.
हो हो <laughs> चालो चाल गं ज्योती, लवकर चल बाई लवकर. हो आता चला ना चला.
अं, बाई नेहा, अं, झाली का मग पूजा गिजा? अं, वानगीन दिलं मग आता देवीले? हां, वानगीन देणं झालं ना मग आता. अं, तिळगुळ वगैरे काढून ठेव आलं का, आणि ते बायाचं हळदी कुंकू काढून ठेव. अं, बाया येतील ना माझ्या घरी. हां, काही बायांना आपलं काही बायांच्या घरी आपल्याला लागेल. हां, तिळगुळ द्यायले आणि अं, सवाशींचं वाण द्या लागेल माहिती त्यांना आज. आज मकर संक्रांती आहे माय, तर पाच सवाशींना द्यायचं. हां, त्याच्या पहिले देवी देऊन द्यायचं आहे वाण. हां, देवी मायले वाण देऊन द्यायचं. हां हो आत्या, मी दिलं ना, अं, मातेलाही वाण दिलं आणि वर हळदी कुंकू काढून ठेवलं मी आता. अं, बाया आल्या आपल्या घरी तर त्यांना तिळगुळ देते आणि अं, हे वाण पण देऊन देते म्हटलं. अं, का हो माय नाही हां हां तो ते माई एकदानी काऊन नाही घातली वा? माय एकदानी घालते ना माय. हां, अं, वाटलं पाहिजे माय सोनं आहे आपल्याजवळ. हां, घालते ना अजून एखादी एकदानी. हां, तो ते अं, गहूपती नाही घातली माय. हे काय दोन एक लंबा हार घालून घेतला आणि ते एक मंगळसूत्रच घातलं माय फक्त. हां, एकदानी गहू आहे ना माय आपल्या घरी माई. हां, घालते ना ते बी, मी काय घालत नाही माय. हां, तेच आहे ते आता घालते ना आज संक्रांत आहे तर. अं, नको आता, ते खूपच ओव्हर वाटते मला. हां, ओव्हर. आणि आता कसं आजकालच्या आम्हाला आवडत नाही ते एकदाणी आणि गौपोत कशी ओल्ड फॅशन वाटते ना ती. अं, मला हेच छान वाटते थोडंसं मंगळसूत्र आणि हे लंबी अखंड सौभाग्यवती पोत आहे ना, हेच मला आवडते बाबा. ते खूपच मला हेवी वाटते आणि चांगलं पण नाही वाटत ते, खूप ते ओल्ड जमान्याचं आहे ना. हा माहिती तर आहे, माहिती आहे आमच्या जमान्याचं आहे माहिती आहे, पण कसं माहिती आहे ते सोनं जुनं आहे माय, आपलं मोडता येत नाही माया. माया अजून सासूनं दिलं, माया अजून सासूला तिच्या सासून दिलं, हां मला माया सासून दिलं, हां आता मी तुला देणार हां. ते सासूचं असं परंपरेचं सोनं आहे, ते आपल्याला मोडता येत नाही. अं, हो ना आई, अं, जाऊ द्या ना, कधी घालता येते मला. हां, कधी काही असलं आपल्या अं, घरी रिच्युअल्स असले काही सत्यनारायणची कथा वगैरे, हां तेव्हा घालू घालू शकते मी. हां, पण सध्या नको बाबा, खूप हॅवी वाटते मला ते. बरं बरं बाई, त्या मनानं. अं, काय चालू आहे तर माझ्या गोष्टी? हाय गीताबाई, हां काय चालू आहे माझ्या सासूनीच्या गोष्टी? आई माय शेवंताबाई तू आली का? हो माय ज्योती आली बा, ये ना ये ना माय, बसा ना. हो माय, हा सवाशींचं मान घेऊन आलो माय आम्ही. हां हळदी कुंकू घेऊन आलो म्हटलं माय संक्रांत आहे तर. हां आता म्हटलं हे म्हणे ज्योती म्हणे चला ना म्हणे आई म्हणे, अं, गीता आईच्या घरून येऊ म्हणे, अन् तिळगुडी देऊन येणं होते म्हणे, अं, नेहाले भेटणं होते म्हणे. हां नाही तर म्हणे आपल्या घरी फक्त अं, गीता आई येतील म्हणे, आणि ते नेहा जाईल तर काही फुरसत भेटत नाही म्हणे कामापासून, चला म्हणे आपले कामं झाले म्हणे, आपणच येऊन बाई तिळगुडी देऊन म्हणे आणि वानगीन देऊन येऊ म्हणे माय आपण. हो का माय, आम्ही पाहिजे आणि ते आम्ही त्याच गोष्टी करायला बाई, आमची कामं झाली ते म्हटलं तर आम्ही निघणारच होतो म्हटलं. हां तुमच्या घरी यायलाच निघू राहिलो बाई आम्ही. जाऊ दे ना माय, तुम्ही आले काय आणि आम्ही आलो काय, सारखंच आहे. हां बाई नेहा, आपलीच हळदी का ताट काढ माय आणि तिळगुळ काढ मायवर. हो आई हो काढते हो. अं, घ्या आई अं, लड्डू तिळगुळचे. अहो माय <laughs> का हो गीताबाई, काय लयच मोठे मोठे लड्डू बांधले हो माय. हां तिळगुळाचे लड्डू लयच मोठे झाले नव्हते. अं, हो ना शेवंत आई, ते काय झालं माहिती आहे का बाई, यांना मामाजीने ती तिळगुळ घेऊन आले आणि हे आता नाही तिळगुळ घेऊन आले बाई. आणि मग काय सांगता माझा बाप्पा, ते झालं माय यांचं यांचं अडीच किलो आणि त्यांचं यांना आलं अडीच किलो, ते झाले पाच किलो. मग आता करायला ती कुरकुर हां करायले आणि गुड कुरकुर करावं म्हणे माय. हां नाही हां बांध म्हणे माय मोठे मोठे धप्पाळे धप्पाळे लड्डू. मग आम्ही बाई कशी जिवारी यार येऊन बनवले माय मोठे मोठे लड्डू.
आता माय बाई बाई बाई, हे भाऊजी लेच आहे माय, रामदास भाऊजी. फोन तर करा माय एखादा की मी आणलं बा बाप्पा तर पाहिजे माय. हां गीताबाई गीताबाई आणू नको माय तू लड्डू काही बाई, मा- भाऊजी काही आहे माय. माय मी शेवंताबाईच्या घरी गेलती माय. हां तिथं मनोहर भाऊजी आणि रामदास भाऊजी होते, ते म्हणून राहिले ते माय. म्हटलं शेवंताबाई आणि ज्योती कुठे गेली? तर ते म्हणे ते गावात गेले म्हणे बा. तर म्या म्हटलं हो ना हो म्हटलं माय गीताबाईच्या घरीच गेले असेल म्हटलं माय. हां हे वांद्याला गेले असेल म्हटलं हळदी कुंकू द्यायला, तर मी बी इकडंच चालली आली माय. अं, हो ना हो माय, मी आम्ही म्हटलं आम्ही आमचे कामं गिमं झाले होते म्हटलं सर्वेस, तर म्हटलं या म्हटलं गावात चक्कर मारून म्हटलं. ज्योती म्हणे चला ना म्हणे आई म्हणे आपण येऊ म्हणे माय सगळ्यांच्या घरी जाऊन म्हणे. हा हळदी कुंकू देऊन येऊन जाऊ म्हणे. तर मग गीताचं घर जवळ आहे म्हटलं माय, तर चला गीताच्या घरून जाऊन येऊ म्हटलं. मग त्याच घरी चालली सुशीला मी. हां मग निर्माच्या घरी चालली होती मी. हां आणि बुची तर मला माहीतच आहे म्हणे की बुची माझ्या घरी येतेच म्हणून. हां आहे ना बुचे? हो शेवंताबाई मी गेलती मग त्या घरी. हां तर ती घरी होईच नव्हतं. अं, गोल्या गेल्या होता, गोल्या म्हणे आई तर गेली म्हणे काकू. हां जा ना म्हणे तुम्ही गीता गीता काकूच्या घरी जा म्हणे. मग मी तर चालली आली माय.
अं, यावं माय माय ऐकून तिळगुळ खा माय. हा आणि चांगलं मस्त गोड गोड बोला बाई. हा आणि काही कडू बोलू नका माझ्या संग. हां आज तिळगुळ खाऊन घ्या आणि बाराही महिने गोड गोड बोला बाई माझ्या संग. बाकी संग लोकांसंग बोला माय कडू, पण माझ्या संग तर गोडच बोला बाई तुम्ही. घ्या तिळगुळ घ्या बाई, हळदी कुकू घ्या आणि तिळगुळी घ्या.
हो माय तसं काही नाही माय, गोडच बोला बाई. हां आणि कठोर वचन कोणाला बोलू नका, अं, दोनच शब्द बोला पण कसे चांगले बोला, कोणाला वाईट नाही वाटलं पाहिजे माय. हां कोणाचं मन दुखू नका. हां त्याच्यातच ईश्वर प्रसन्न आहे. हां आणि काय माय कोणाला कठोरसे वचन बोलू ना काही नाही, समोरच्याचं मन दुखून काही नसते भेटत माय. हां आपण कोणाचं मन दुखत हां समोर चालून देव आपलं मन दुखीन. हां आपलंच आपल्या समोर येते माय. हां जो करेंगा वही भरेंगा. हां तेरा किया तेरे आगे आएंगा, अशी गोष्ट आहे माहिती. मग त्यापेक्षा बाई अं, वाईट बोलल्यापेक्षा कोणाला तर दोन शब्द बोला पण चांगले बोला. हां कोणाला मनाला दुखू नका बाई. हां हेच सर्वात मोठं आहे माय जीवनाचं सत्य. हां ज्यानं ते जाणलं तर तेव्हा तो या दुनियातनी पार झाला माय. हां घ्या माय आता तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला बाई. आता ते मनाच लागेल माय. हां मकर संक्रांती आहे तर. हां तुम्हाला सगळ्यांना बाई मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा हो बाई. हां
हो माय शेवंताबाई बरोबर बोलली बाई. हां चांगलंच बोला माय, कोणाच्या संग दोन शब्द चांगलेच बोला बाई.
अं, का हो सुशीला बाई मस्त घातलं हो माय नऊवारी. अं, मस्त घालतं माहिती, कुठून शिकली हो माय घालणं असे? काही नाही हो माय. हां, आपल्या मोबाईलनं सगळं आहे ना हो माय, कशा एक साड्या घालतात मग तिथून शिकली माय सगळं मी. हां हे पार्लरमध्ये जात नाही म्हटलं, घरीच घालतो म्हटलं मी एकशे एक नऊवारी आहे. का हो माय मी व- वाण ठेवीन माय घरी माय म्हटलं तर मला घालून देशील का नऊवारी? हा माझ्या घरी मी वाण ठेवीन ना आता. आता झालं माय वाहनं चालू. हा सुहागन बायांचे वाहनं झाले माय चालू आता. माझ्या घरी ठेवतो म्हटलं वाण मी, देजो माय मला नऊवारी घालून अशीच. हा दिन माय घालून घ्यात काय म्हणणं आहे माय, आवाज देजो मला तू. हा सांगून देतो एक दिवस पहिले, मस्त घालून दिली मी टिपोटीप एकदम मस्त एकदम झकास दिसशील तू. हां पद्मिनी कोल्हापुरी सारखी. अहो माय खरंच का व? आणि घ्या माय हळदी कुकू घ्या माय, तिळगुळ घ्या आणि चला माय जाऊ द्या माय घरी काम आहेत बाई आम्हाला आज. चला हो माय तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला बाई.